अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. यशात माझ्या स्वामी सारा तुमचाच वाटा आहे. माझ्या सुखाचे कारणही तुमचीच कृपा आहे. स्वामी म्हणतात की स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की एवढं भेटेल, मागायला सुद्धा उरणार नाही. चार दिवस वाईट आले म्हणून खचून जाऊ नका, कारण या वाईट दिवसामध्येच तुमचे चांगले दिवस लपलेले असतात. घरातून बाहेर पडताना म्हणा, स्वामी माझ्यासोबत तुम्ही चला. कधी तुम्हाला खूप रडू येत असेल तर स्वामींना सांगा, मला पोटीशी धरा. तुमच्या हातून चुकले तर म्हणा, स्वामी मला क्षमा करा. तुम्ही खूप आनंदात असाल तेव्हा म्हणा, स्वामी माझी तुमच्यावर खूप श्रद्धा आहे. तुम्ही काही काम करत असाल तेव्हा म्हणा, स्वामी माझ्या मदतीला या. तुम्ही रात्री झोपताना स्वामीविषयी कृतज्ञता व्यक्त करा आणि म्हणा, स्वामी तुमच्या मायेचे उबदार पांघरूण माझ्यावर घाला. स्वामी म्हणतात, तुटलेल्या आरशामधूनही स्वतःचं प्रतिबिंब दिसतं, तसंच अपयशातूनही तुमचं खरं सामर्थ्य दिसतं. श्री स्वामी समर्थ. स्वामींचे नामस्मरण करणं हा सर्व दुःखातून एक बाहेर पडण्याचा मार्ग आहे. स्वामी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कायम स्वामी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. स्वामींच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. स्वामींचा चॅनल हा स्वामी संदेश देण्यासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत स्वामी संदेश पोचावा हीच इच्छा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.